वर्षभरापूर्वी फारसे कोणाला माहीत नसलेले मनोज जरांगे पाटील हे नेमके आहेत कोण, आधी ते काय करत होते, मराठा आरक्षणासाठी त्यांनी नेमकं कसं आंदोलन केलं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. वेगवेगळ्या टप्प्यांवर या आंदोलनाचं नेतृत्व अनेकांनी केलं, पण या सर्वांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. प्रामुख्याने गेल्या 6 महिन्यात मनोज जरांगे पाटील हे नाव जास्त चर्चेत आलेलं आहे, पण मराठा आरक्षणासाठीचं त्यांचं आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे. 2011 मध्ये गाव पातळीवरून सुरू झालेला मनोज जरांगेच्या आंदोलनाचा प्रवास आज राज्यातील मोठ्या मराठा आंदोलनापर्यंत येऊन पोहोचला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल विषय निघताच जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीचं नाव डोळ्यासमोर येतं. तेच त्यांचं मूळ गाव आहे असंही अनेकांना वाटतं, पण तसं नाही. मनोज जरांगे पाटील यांचा जन्म बीड जिल्ह्यातल्या मातोरी या गावी झालेला आहे. नंतरच्या काळामध्ये ते जालना जिल्ह्यातल्या अंबडमधील अंकुशनगर या ठिकाणी राहू लागले. जरांगे पाटील यांचं 10वी पर्यंतचं शिक्षण मातोरीमधल्या जिल्हा परिषद शाळेत झालं. त्यानंतर गढी गेवराई या ठिकाणी त्यांचं 12वी पर्यंतचं शिक्षण झालं. शिक्षण सुरू असतानाच मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण नसल्याने येणाऱ्या अडचणींमुळे हा मुद्दा त्यांच्या मनात घर करून बसला होता. वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये त्यांनी स्वतः याबाबत माहिती दिली होती. जरांगे पाटील यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांच्या कुटुंबात पत्नी, 4 मुलं, आई वडील, 4 भाऊ यांचा समावेश आहे. गावाकडे असलेल्या शेतीच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सामाजिक किंवा राजकीय कामामध्ये उतरण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी काही काळ आर्थिक गरजा भागवण्यासाठी हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणीही कामं केल्याचं त्यांचे सहकारी सांगतात. शिक्षण सुरू असताना आणि त्यानंतरच्याही काही काळात आरक्षणाअभावी समाजातील विद्यार्थी आणि तरुणांना येणाऱ्या अडचणींची जाणीव जरांगे पाटलांना होऊ लागली होती. त्यातूनच या कामासाठी झोकून द्यायचं असं ठरवलं. मनोज जरांगे पाटील यांच्या सध्याच्या आंदोलनाची सगळीकडे चांगली चर्चा सुरू असली तरी त्यांच्या पहिल्या आंदोलनाचा किंवा पहिल्या उपोषणाचा किस्साही काहीसा रोमांचक असाच आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मते त्यांनी पहिलं आंदोलन किंवा उपोषण हे अंबड तालुक्यात असलेल्या शहागड या ठिकाणी केलं होतं. शहागडमध्ये असलेल्या उड्डाणपुलावरच मनोज जरांगे उपोषणाला बसले होते. मनोज जरांगे यांचं हे आंदोलन जवळपास 6 दिवस चाललं. अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये एक प्रकारची शक्ती असते, याला प्रशासन किंवा जबाबदार लोक घाबरतात. हे 6 दिवसाच्या उपोषणातून जरांगेंच्या लक्षात आलं होतं. त्यानंतरच त्यांनी मराठा आरक्षणासाठी अशाच प्रकारच्या मार्गाने आंदोलनं करत राहण्याचा निर्णय घेतला होता. पुढे आरक्षणासाठी लहान मोठी आंदोलनं मनोज जरांगे पाटील करतच होते. आरक्षणाचा मुद्दा हा समाजातील बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हे जरांगेंच्या लक्षात आलं होतं, पण ते मिळवण्यासाठी काय करायचं हे नेमकं माहीत नव्हतं किंवा त्याबाबत त्यांना संभ्रम होता. त्यावेळी म्हणजे 2013च्या आसपास इतर काही समाजांचीही आरक्षणासाठी आंदोलनं सुरू होती. या समाजांकडून इतर मार्गांबरोबरच विविध सरकारी कार्यालयांवर मोर्चा काढून निवेदनं दिली जात होती. मनोज जरांगे यांनीही तेव्हाचे त्यांचे सहकारी किंवा ग्रामीण भागातील तरुण यांच्या साथीनं मोर्चा काढायचा निर्णय घेतला. त्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्तालयावर मोर्चा काढून निवेदन द्यायचं त्यांनी ठरवलं होतं.
आसपासच्या गावातील तरुणांना गोळा करून मनोज जरांगे यांनी 2013मध्ये हा मोर्चा काढला. या मोर्चामध्ये सुमारे 3400 गाड्या भरून तरुण स्वतःच्या खर्चानं सहभागी झाले होते, असं ते सांगतात. त्यांच्या मते 40,000च्या आसपास तरुण आरक्षणासाठीच्या या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. विशेष म्हणजे मोर्चाबद्दल काहीही माहिती नसल्यानं कुणाचंही नेतृत्व नसलेला असा हा मोर्चा होता. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं कुठल्या कार्यालयात निवेदन द्यायचं आहे याचीही माहिती नव्हती. लोकांना विचारून ते संबंधित ठिकाणी पोहोचले, पण त्यामागची आरक्षणाची भावना अत्यंत महत्त्वाची होती, असं जरांगे यांचं म्हणणं आहे. विविध आंदोलनं सुरू असताना आरक्षण मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं हा विचार कायम मनोज जरांगे यांच्या मनात होता. त्यामुळे त्यांनी थोडा अभ्यास करून पुढचे निर्णय घेतले, असं जरांगे मुलाखतीत सांगतात. यापूर्वी झालेली आंदोलनं, त्यांचे यश अपयश यांची कारणं काय याचा काहीसा अभ्यास त्यांनी केला. अनेकदा मराठा आरक्षणाचा तोंडाजवळ आलेला घास दूर जातो, त्यामुळे मोठ्या पातळीवर आंदोलन करावं लागेल असं त्यांच्या लक्षात आलं. मनोज जरांगे पाटील यापूर्वीपर्यंत 10-12 गावातील लोकांना एकत्र घेऊन त्यांच्या साथीनं आंदोलनं करत होते. त्यामुळे त्यांची दखलही त्या प्रमाणातच घेतली जात होती. पण पुढच्या आंदोलनासाठी त्यांनी मोठा निर्णय घेतला. आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी तब्बल 123 गावांना आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र केलं. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठिंबा त्यांना मिळाला. परिणामी मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा 29 ऑगस्टपासून आंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण आणि आंदोलन सुरू केलं, त्यावेळी त्यांची साथ देण्यासाठी त्या ठिकाणी 3 लाख लोक जमल्याचा दावा केला जातो. राजकीय पक्षांपासून दूर काही माध्यमांच्या वृत्तानुसार जरांगेंनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसमधून केली. जेम्स लेन प्रकरणानंतर त्यांनी काँग्रेस सोडल्याचंही सांगितलं जातं. मनोज जरांगे यांनी कधीही कोणत्याही राजकीय पक्षाच्या माध्यमातून काम केलं नाही. शिवाय त्या भागात काँग्रेसचं तेव्हा फारसं अस्तित्वच नव्हतं. सध्याच्या काळातही कोणत्याही स्थितीत राजकारणात जाणार नाही अशीच भूमिका ते मांडत असल्याचं पाहायला मिळतंय. 2011मध्ये त्यांनी शिवबा या संघटनेची स्थापना केली होती. त्या माध्यमातून त्यांनी तरुणांना एकत्रित आणण्याचं काम सुरू केलं. नगर जिल्ह्यातील कोपर्डी अत्याचारातील आरोपींवरील हल्ला प्रकरणी शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर आरोपही झाले होते. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गेल्या काही दिवसांमध्ये अनेक प्रकारचे आरोपही करण्यात आले आहेत. काही नेत्यांनी त्यांच्या आंदोलनाला पैसा कुठून येतो, घर कसं चालतं असे प्रश्नही उपस्थित केले आहेत. काही दिवसांपूर्वी एका वाहिनीशी बोलताना जरांगे यांनी याबाबत उत्तर दिलं होतं. त्यांच्याकडे 5-6 एकर शेती होती. त्यापैकी 2-3 एकर शेती त्यांनी हा संघर्ष सुरू असताना विकावी लागली. पण त्यांची उर्वरित शेती गावाकडे असून त्यांचे वडील आणि भाऊ ही शेती सांभाळतात. त्यातून निघणारं उत्पन्न हे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी पुरेसं आहे, असं जरांगे सांगतात. आमच्या गरजा कमी असल्यामुळे शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून आमचं भागतं, असं जरांगे पाटील सांगतात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनात कुटुंबियांचा शक्यतो समावेश नसतो. कुटुंबियांना पाहिल्यानं भावनिक होऊन बळ कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे कुटुंबियांना ते सोबत नेत नाही. आंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्टपासून आंदोलन सुरू केलं तेव्हापासून घराचा उंबरा ओलांडला नसल्याचं जरांगे पाटील सांगतात. मराठा आरक्षण मिळवल्याशिवाय हा उंबरा ओलांडणार नाही असा निर्धारच मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.